प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आगामी लोकसभा निवडणुकीची चाहूल राजकीय पक्षाच्या इच्छुकांना लागली आहे. लोकसभेचं तिकीट आपल्यालाच मिळणार असा दावा अनेकांकडून केला जातोय. राज्यात भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटाच्या महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे लोकसभा निवडणूक तिन्ही पक्षांनी एकत्रित लढण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र जागा वाटपावरून महायुतीत ठिणगी पडण्याची शक्यता आहे. कारण Raigad लोकसभा मतदारसंघावर पुन्हा एकदा भाजपने दावा सांगितला असून ही जागा आपल्यालाच मिळावी असा सूर कार्यकर्त्यांनी लावला आहे. Raigadचे विद्यमान खासदार sunil tatkare हे असले तरी आता त्यांना मदत करणारे किती आमदार त्यांच्यासोबत आहेत असा प्रश्न धैर्यशील पाटील यांनी प्रश्न उपस्थित केल्यामुळे महायुतीत सगळं काही अलबेल आहे असं दिसत नाही. अशामध्येच ठाकरे गटाकडून anant geete यांचे नाव जाहीर करण्यात आले आहे. त्यामुळे इथे तिहेरी सामना रंगू शकतो अशी चर्चा आहे. महायुती शेकापची भूमिका आणि anant geete यांच्यासाठी ठाकरे गटाची रणनीती काय असेल पाहूया. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. Raigad Lok Sabha मतदारसंघात सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते sunil tatkare हे खासदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेचे तत्कालीन खासदार anant geete यांचा पराभव केला होता. आता राष्ट्रवादी आणि शिवसेना दोन्ही पक्ष फुटले आहेत, त्यामुळे दोन्ही गटाच्या दोन्ही बाजूंकडून या मतदारसंघावर दावा करण्यात येत आहे. नेहमीप्रमाणे लोकसभेची कोकणातली रंगतदार लढत म्हणून Raigad लोकसभा निवडणुकीकडे पाहिलं जात आहे. दोन हजार चौदा मध्येही sunil tatkare विरुद्ध anant geete अशी लढत झाली होती. त्यावेळी anant geete यांनी विजय मिळवला होता. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत sunil tatkare यांचा अवघ्या दोन हजार मतांनी पराभव झाला होता. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये sunil Tatkareंनी बाजी मारली होती. पण आता समीकरणे anant geete यांच्या बाजूने असल्याचं बोलल्या जात आहे, कारण शिवसेनेत फूट पडल्यामुळे ज्या अंतर्गत कलहामुळे गीते यांना पराभव स्वीकारावा लागला होता तो गट आधीच वेगळा झाला आहे. तसेच Raigad जिल्ह्यात शेकापची ताकद ही मोठी आहे. मागील लोकसभा निवडणुकीत खासदार sunil tatkare यांना शेकापचे नेते जयंतभाई पाटील यांचे टॉनिक मिळाले होते. तर महाडचे माजी आमदार काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कैलासवर्गीय माणिकराव जगताप यांचाही पाठिंबा sunil tatkare यांना मिळाला होता. पण यावेळी परिस्थिती वेगळी आहे. अगोदर शेकापमध्ये असणारे धैर्यशील पाटील आता भाजपात आहे आणि ते Raigad लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवणार असल्याचे संकेत देत आहेत. त्यामुळे नक्कीच याचा फटका महायुतीला बसू शकतो. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे या मतदारसंघात कुणबी फॅक्टर हा सगळ्यात महत्त्वाचा ठरतो आणि याच जोरावरती माजी खासदार anant geete यांनी दोन टर्म यशस्वीरित्या निवडणूक जिंकल्या. मात्र तिसऱ्या वेळेला तटकरे यांच्याकडून त्यांना पराभव पत्करावा लागला होता. पण आता इथून ठाकरे गटाने आत्तापासून तयारी सुरू केली आहे. साहजिकच महायुतीत जागेवरून गोंधळ चालू असताना महाविकास आघाडीला मोकळं रान सापडलं आहे अशी चर्चा आहे. नुकतीच उद्धव ठाकरे यांनी दोन दिवसीय जनसंवाद यात्रा Raigad जिल्ह्यात पार पाडली. या माध्यमातून आगामी लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला त्यांनी सुरुवात केली आहे.
राजकीय परिस्थितीमुळे असुरक्षिततेची भावना मनात असलेल्या मुस्लिम समाजाचे लक्ष शिवसेनेकडे वेधण्यात ते यशस्वी झाले. कडवट हिंदुत्वाचा त्याग करून राष्ट्रीयत्वाकडे शिवसेनेची वाटचाल सुरू झाल्याचे या निमित्ताने दिसून आलंय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे पहिल्यांदाच मुंबई बाहेर पडले असल्यामुळे कार्यकर्तेही कामाला लागले आहेत असं दिसून येत आहे. पक्षाचा बालेकिल्ला असलेल्या कोकणातून त्यांनी आपल्या जनसंवाद दौऱ्याची सुरुवात केली आहे. Raigad जिल्ह्यातील पेण, अलिबाग, रोहा, पोलादपूर, म्हसळा आणि माणगाव या सहा ठिकाणी त्यांनी दोन दिवसात सभा घेतल्या. सर्वच सभांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे या निमित्ताने दिसून आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने भाजपशी जुळवून घेतल्यामुळे जिल्ह्यातील मुस्लिम समाजात नाराजी होती. त्यांच्या असुरक्षिततेच्या भावनेला ओळखून उचित रणनीती आखली जात असल्याचं बोलल्या जात आहे. ठाकरे यांनी आपल्या प्रत्येक भाषणात त्यांनी मुस्लिम समाजाला साथ घालण्याचा प्रयत्न केलाय. मोरबा, म्हसळा येथे मुस्लिम समाजाच्या वतीने त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केल्याचं दिसून आलंय. तसंच वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबाही शिवसेनेला मिळणार असल्याचं बोलल्या जात आहे. एकंदरीतच अनंत गीते आणि महाविकास आघाडीची रणनीती आणि तयारी पाहता Raigad लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचा भगवा फडकू शकतो अशी चर्चा आहे. आपल्याला काय वाटतं हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.